पाल जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या शालेय समितीची निवड शनिवार रोजी काढण्यात आली आहे. अगदी खेळीमेळीच्या वातावरणात निवड प्रक्रिया पार पडली आणि शालेय समितीच्या अध्यक्षपदी रोहिणी ढेपले तर उपाध्यक्षपदी राहुल ठाकूर यांची निवड करण्यात आली आहे. मुंबई तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेने यावेळी एक आदर्श घडवून दिला आहे. झालेल्या शालेय व्यवस्थापन समिती निवडणूक प्रक्रिया अगदी खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली असून कुठलाही वाद विवाद न होता अगदी समितीमधील निमे सदस्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सर्व सदस्यांची निवड ही आरक्षणासहित सोडत पद्धतीने काढण्यात आली असून पारदर्शीपणे ही निवडणूक झाली. अद्यापपर्यंत शालेय समितीच्या निवडणुकीत वादविवाद होताना दिसून आले, मात्र ही पहिलीच निवड प्रक्रिया इतक्या शांतपणे झाली असून या शाळेचा आदर्श इतर शालेय व्यवस्थापन समितीने घ्यावा असं म्हणावं लागेल. मागील 2 वर्ष शालेय व्यवस्थापन समिती शिक्षक, ग्रामपंचायत व शिक्षणप्रेमी ग्रामस्थांच्या माध्यमातून शाळेत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. यात प्रामुख्याने शाळेसाठी नळ कनेक्शन, महापुरुषांचे फोटो, प्रत्येक वर्गात मुलांसाठी पाण्याचे जार, प्रत्येक वर्गाला एक LCD TV, ग्रामपंचायतच्या माध्यमातून शाळेच्या प्रांगणात गट्टू बसवण्यात आले असून शाळेसाठी फर्निचरसुद्धा उपलब्ध करून दिले. तर नुकतंच शाळेसाठी एक कम्प्युटर व प्रिंटर देण्यात आला असून मागील 2 वर्षाच्या काळात शालेय व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून अनेक कामे करून घेण्यात आली आहे. या निवड प्रक्रियेत अध्यक्षपदी रोहिणी राजेंद्र ढेपले तर उपाध्यक्षपदी राहुल सुभाषसिंग ठाकूर तर सदस्यपदी दत्तू शिवाजी तुपे, विलास प्रभाकर तुपे, कृष्णा लक्ष्मण शिरसाट, कावेरी संतोष जाधव, लैला हुसेन सय्यद, ज्ञानेश्वरी कृष्णा जाधव, अलका किशोर सोनवणे यांची निवड झाली असून यात ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर जाधव यांच्यातर्फे शाल देऊन सत्कार करण्यात आला. निवड प्रक्रिया पार पाडण्यासाठी केंद्रप्रमुख गंगाधर ताठे व सर्व शिक्षक शिक्षिकांनी परिश्रम घेतले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.